लक्ष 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 लक्ष.
एसिडिक पाण्याला अलविदा, आता AHB alkaline वॉटरमुळे मिळवा निरोगी जीवनशैली. आता एसिडिक पाण्याचा धोका टाळा आणि AHB alkaline वॉटरसोबत करा आपल्या आरोग्याची सुरुवात. डॉक्टर अजित बागमार यांच्या पुढाकाराने उपलब्ध होणाऱ्या अल्कालाईन पाण्याचे जार सध्या नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात लोकप्रिय होत आहे. या पाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे असून त्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणावर याकडे आकर्षित होत आहेत. यामध्ये एक खास बाब म्हणजे हे पाणी शरीरातील आम्लता कमी करून बॅलन्स बॉडी तयार करते. वजन कमी करणं, शरीर डिटॉक्स करणे, त्वचेला नैसर्गिक चमक देणे, पचनक्रिया सुधारणे, मोबाईल रेडिएशनपासून बचाव, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे आणि शरीरात ऊर्जा वाढवणे अशा अनेक फायदेशीर परिणामांचे हे पाणी साधन ठरत आहे. विशेष म्हणजे 3, 5 आणि 10 लिटर क्षमतेतील हे जार आता विशेष सवलतीत उपलब्ध आहेत. या संधीचा लाभ घेण्यासाठी आणि अधिक माहिती मिळवण्यासाठी त्वरित संपर्क साधा doctor Ajit Bagmar, Nashik. Mobile number 9822592540. निरोगी आयुष्याची सुरुवात करा AHB alkaline वॉटरसोबत.
पाणी आरोचं पाणी वापरलं जातं, बिसलेरीचं पाणी आपण घेतो. बऱ्याच जण असे आहेत, 80% नाशिकमध्ये काय, महाराष्ट्रात काय, का आपल्या घरी जे पाणी येतं म्युन्सिपाल्टीचं तेच पाणी पित असतात. नगर विकास, नगर पालिकेवर विश्वास असल्यामुळे ते पाणीचं प्रमाण पिण्याचा लोकांना विश्वास बसले. पण ते पाणी किती चांगलं आहे हे आपण त्याचा एक आपण जिवंत उदाहरण घेऊया. आपण या ठिकाणी रुपारी लांडे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. मॅडम, तुमच्या नळाचं पाणी घ्या. हा, ते दाखवा. आता यांचं आत्ता केलेलं आपण पाण्याची पहिली टेस्ट घेऊया. पहिले आपण डेन्सिटी पाणी बघतोय. कुठल्याही या नगरपालिकेच्या पाणीला खनिज तत्व नाही. आता हे पाणी हे झालं एक यांचं. आता आपण हे झालं खनिज तत्वाचा पुरावा. आता याच्यात किती pH आहे?
आता हे 7 pHचं पाणी आहे महापालिकेत, म्हणजे चांगलं पण आहे, वाईट तर नाहीच म्हणता येणार, पण 4 ह्याचं आहे. आता आपण आपलं पाणी जे तुमचं बादलीत भरलेलं पाणी आहे ते याच्यात टाका, कॅन भरेपर्यंत टाका, टाका. ते कॅन भरली दाखवल्यावरपर्यंत जाऊन द्या. 3 लिटर कॅनमध्ये पाणी टाकतोय, पूर्ण गच्च भरून आपण दाखवतोय. ओके, आता पूर्ण कॅन भरले पाणी. आता हे पाणी काय आहे ते बी आपण बघूया. मॅडम तुमच्या जातून घ्या पाणी, तुमचंच पाणी किती चांगलं आपण दाखवूया लोकांना. ते पण घ्या. तेव्हा आपण खनिज तत्वाचं पाहिलं तर ही पोझिशन होती. आता या महापालिकेच्या पाणीमध्ये किती खनिज तत्व आहे ही बॉटल असते ROची चेक करण्याची, याच्यावर आपल्याला समजतं खनिज. याच्यात खनिज तत्व बघा मॅडम, खनिज तत्व किती आहे म्हणजे तुमच्या पाण्यामध्ये हे दोघांचा फरक आहे. आता तेव्हा 7 pH आलं होतं, आता हे किती pH येत आहे ते आपल्याला समजेल. आता बघा हा कलर आणि हा कलर, हे आहे 7 pH, हे आहे 10 pH. हे pH सुद्धा याच्यावरनं तुम्ही ओळखू शकता. मॅडम आता एवढं पाणी तुम्हाला मी चांगलं दिल्यानंतर तुम्ही काय म्हणाल या कॅनबद्दल, 5 लिटरबद्दल?
बेस्टच आहे. आपल्या आरोग्यासाठी हे पाणी चांगलंच आहे इतर पाण्यापेक्षा.
आता कॉर्पोरेशनचं पाणी पिल्यानंतर पिलं आणि हे फक्त कॉर्पोरेशनचं पाणी RO न बसवता याच्यात टाकल्यानंतर निश्चितच मॅडमच्या परिवारातली की अख्ख्या जे जे प्रत्येक घरात आहे त्यांनी याचं वापरणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे वजन कमी होणार आहे, कुठलेही तुम्हाला खनिज तत्व मिळत असल्यामुळे हाडांना सुद्धा फायदा होणार आहे. अशा कॅनचा वापर जास्तीत जास्त करावा. Doctor Ajit Bagmar, 9822592540.
Nashik Laksh news bureau report, Nashik.